आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिर कामाच्या सुशोभीकरणाचे सर्व श्रेय रत्नागिरीकरांना जाते, कारण त्यांनीच मला 5 वेळा विधानसभेत पाठवले आणि त्यामुळेच मी हे काम करू शकलो, असे मत महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले आहे.
आणि नाव घेतलं नाही म्हणून कोण नाराज व्हायला नको. आणि म्हणून मगाशी मयेकर साहेब तुम्ही बघितलं असेल, महायुतीमध्ये समन्वय कसा असतो हे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. एकही नारळ शिवसेनेच्या कुठच्या पदाधिकाऱ्याने वाढवलं नाही, सगळेच्या सगळे नारळ भाजपच्या कार्यकर्त्यांनी वाढवले. त्याच्यामुळे आता तुम्हाला बीजेपी आणि शिवसेनेमध्ये समन्वय नाही हे सांगण्याला काही मी आता अर्थ ठेवलेला नाही. पण आजचा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक असा दिवस आहे. आज मामा तुम्ही माझा सत्कार केला, मी तो सत्कार स्वीकारला, पण तो रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेच्या वतीनं स्वीकारला. कारण रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेनं सलग पाचव्यांदा जर मला निवडून दिलं नसतं, मी पुन्हा जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, तर या मंदिराला 3 कोटी रुपये मला देता आले नसते. आणि म्हणून या मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं सगळं श्रेय रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातल्या मतदारांना जातं, हे देखील मला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ज्या दिवशी मी एका आर्ट गॅलरीच्या निमित्तानं इथं आलो होतो आणि अशोक मामाने मला सांगितलं की हा परिसर सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. मी सांगितलं की ठीक आहे, आम्ही रस्त्यावर चर्चा करतो, रस्त्याला निधी उपलब्ध करून देतो, नळपाणी योजनांना निधी उपलब्ध करून देतो. पण ज्या रत्नागिरीची ओळख 300-400 वर्षापूर्वीच्या मंदिरांपासून आहे, त्या मंदिरांना जर आपण निधी उपलब्ध करून देऊ शकलो तर माझ्या एवढा भाग्यवान लोकप्रतिनिधी कोणी नसेल, याच भावनेतनं या 3 कोटी रुपयाला मी मंजुरी दिली. बरं, 3 कोटी रुपयाला नुसती मंजुरी दिली नाही, त्याची निविदा देखील झाली, काम देखील सुरू होईल. आणि मी विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो की पुढच्या एकादशीपर्यंत हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी नगरपालिका आणि आमचे ठेकेदार.
रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिराचे सुमारे 3 कोटी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्या कामाचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. त्यापूर्वी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी मंदिरात जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतले.
सुरुवात आपण विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन करतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण आजच्या विचार 7 नंबर वॉर्डमध्ये आहे आणि त्या महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा आहे. म्हणजे भक्तीस्थळापासून सुरुवात करून प्रभागातील विविध प्रतिष्ठित नागरिक, माजी नगर
साहेब जरा सरळ करा.
बोलो भारत माता की.
कोणी कितीही मला खड्ड्यात घालण्यासाठी प्रयत्न केले तरी देव माझ्याबरोबर आहे, असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी यावेळी आपले मनोगतात व्यक्त केलाय.
वाटतं की रत्नागिरीकरांपुरता मर्यादित नाही, तर हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे. कारण विठ्ठलाची सेवा करणारे महाराष्ट्रातले जे वारकरी आहेत, सत्य आहे. त्याच्यामुळे कुणीही किती मला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला, मामा बरोबर ना, तर तुम्ही देखील माझ्याबरोबर आहे आणि परमेश्वर देखील माझ्याबरोबर आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे हा मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचलेला हा कार्यक्रम आहे. खरं तर विठ्ठलासाठी आपण पंढरपूरला जातो, विठ्ठलाचं दर्शन घेतो. आपल्या सगळ्यांच्या संकल्पनेतनं आपण महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती विठ्ठलाची रत्नागिरीमध्ये निर्माण केली. मामा, तुम्ही मागणी केली की त्याच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं एक छत्र त्या विठ्ठलाच्या मूर्तीवर असावं. मी आपल्याला शब्द देतो की 2-4 दिवसामध्ये त्याचं एस्टिमेट बनवलं जाईल आणि ते देखील विठ्ठलाच्या वरचं छत्र नियोजन मंडळातनं किंवा नगरपालिकेच्या फंडातनं आपण नक्की निर्माण करू. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो नानासाहेब एवढ्यासाठीच की आज या रत्नागिरीची अस्मिता म्हणून आपण भैरीदेव मंदिराकडे बघितलं जातं, आज रत्नागिरीची अस्मिता म्हणून विठ्ठल मंदिराकडे बघितलं जातं, रत्नागिरीची अस्मिता म्हणून विश्वेश्वर मंदिराकडे बघितलं जातं. परंतु या तिन्ही मंदिराच्या सुशोभीकरणासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निधी देता आला, हाच खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचा माझ्यावर असलेला आशीर्वाद आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.